नालासोपारा येथील 41 इमारतीतील बेघर रहिवाशांच्या पुनर्वसन प्रकरणी माननीय मुख्यमंत्री सचिवालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक संपन्न. नालासोपारा येथील 41 इमारतींमधील बेघर रहिवाशांच्या पुनर्वसनासाठी आज मंत्रालयात माननीय मुख्यमंत्री यांच्या प्रधान सचिव श्रीमती अश्विनी भिडे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत आमदार सौ स्नेहा दुबे पंडित व श्री प्रतीक राजन नाईक यांनी या प्रकरणाची सविस्तर माहिती सादर केली आणि पुनर्वसनासाठी आवश्यक उपाययोजनांवर चर्चा करण्यात आली. यापूर्वी आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांना या प्रकरणात लक्ष घालण्याची विनंती केली होती. त्यानुसार माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लवकरच बैठक घेण्याचे आश्वासन दिले होते. या बैठकीच्या पूर्वतयारीसाठी आजची बैठक आयोजित करण्यात आली. बैठकीत प्रधान सचिवांनी संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली आणि संबंधित विभागांकडून आवश्यक माहिती गोळा करून लवकरच माननीय मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत पुढील बैठक आयोजित केली जाईल, असे त्यांनी सांगितले. या बैठकीत नालासोपारा येथील बेघर रहिवाशांच्या त्वरित पुनर्वसनासाठी सकारात्मक निर्णय घेण्याबाबत महत्त्वपूर्ण चर्चा झाली. संबंधित विभाग आणि प्रशासन या दिशेने पुढील पावले उचलतील, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.